बावनकुळे काय बोलतात हे, हे बावनकुळेवर सोडा बावनकुळे हे लोकसभेचा त्यांचा पराभव बघून आता निराश झाले आहेत उद्धव नाव घेण्याशिवाय काम भाजपला नाही असं आनंद दुबई यांनी बावनकुळेसह भाजपवर चांगलाच निशाणा साधला आहे की बावनकुळे काय म्हणतात हे बावनकुळेवर सोडा आम्ही आमच्या पक्षाच्या काम करतोय तुम्ही तुमच्या पक्षाच्या काम करा महाराष्ट्राची जनता ठरवेल ना ज्या प्रकारी पक्षाला तुम्ही फोडले ज्या प्रकारचे आमदारांना तुम्ही विकत घेतले ज्या प्रकारचे गंदी राजकारण तुम्ही सुरू केलं आहे आम्ही हे सगळे करत नाही आमच्या पक्षाच्या धोरण आहे की ऐंशी टक्का समाजकारण वीस टक्का राजकारण बावनकुले हे लोकसभेची पराभव बघून हताश झाले आहे निराश झाले आहे उद्धव ठाकरे साहेबांच्या नाव घेण्याशिवाय कोणतंही काम भाजपा पक्षाला नाही आहे आणि हे सगळं बघून आम्ही फक्त निवडणूकची वाट पाहतो आहे चार जूनला कडेल कोण काय करतो आहे कोण काय केलं आहे सगळं जनता समोर येईल लोकसभा निवडणूक उद्धव ठाकरे यांच्या आयुष्यातील सर्वात वाईट बघू ना तेच म्हणतोय कोन, ना की कोण कोणासाठी काय वाईट आहे हे आम्ही बघू चार जून पर्यंत थांबायचे आहे आम्ही असा लोकांवर काही प्रतिक्रिया देणार नाही आम्ही जनत्या समोर जाऊन नतमस्तक होऊन जनत्या समोर आमचे विषय मांडू नंतर जनता निर्णय देईल ना काय करायचं आहे कोण काय केलं आहे ट्रिपल इंजनची सरकार कशी फेल झाली आहे महागाई बेरोजगारीचा काय हाल आहे हे सगळं जनता बघित बघ बघत आहे आणि जनता निर्णय देईल